फसवणुकीतील टोळीची कारागृहात रवानगी. शेअर मार्केटमध्ये अधिक परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या टोळीचा मुसका आवळलाय. पोलीस कोठडी दरम्यान पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली. त्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांची कारागृहात रवानगी करण्यात आली. शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना 41,25,000 रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार रुपेश जयदास ठाकरे (वय वर्ष 35, राहणे चंद्रपूर) यांनी तक्रार दाखल केली होती. सायबर तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पुणे, मुंबई, गुजरात, मध्यप्रदेश आदी ठिकाणाचा शोध घेऊन प्रवेश अग्रवाल राहणे जबलपूर, परमेश्वर गाढवे राहणे राणेगाव नगर, दिनेश इंदुलकर राहणे पिंपरी चिंचवड पुणे, सूरज सरोदे राहणे पुणे, निखिल चव्हाण राहणे लातूर या पाच जणांना ताब्यात घेतले. याशिवाय देश विदेशातील आरोपींचा समावेश असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलीस कोठडी संपल्यानंतर न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांची कारागृहात रवानगी करण्यात आली आहे.